नमस्कार. आज मी आपल्यासमोर कानबाईची नवीन अशी आरती सादर करीत आहे. ही आरती मी स्वतः लिहिलेली आहे. चला तर मग ऐकूया kanbaichi aarti. कानबाई माता की जय. कन्हेर कानबाई माता की जय. जय जय कानबाई माता, आई जय कानबाई माता. मन शांती ही मिळते, मन शांती ही मिळते, गुण तुझे गाता. आई जय कानबाई माता, आई जय कानबाई माता. श्रावण महिना आला, आनंद भक्ता झाला, आई आनंद भक्ता झाला. भाऊबंद सारे जमले, भाऊबंद सारे जमले, तुझ्या दर्शनाला. आई जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. पहिल्या रविवारी आई, आई आली माझ्या घरी, आई आली माझ्या घरी. तुझ्या स्वागतासाठी, तुझ्या स्वागतासाठी केली मी तयारी. आई जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. पाहुनी तुझे सुंदर रूप, मन मोहुनी गेले, आई मन मोहुनी गेले. लहान थोर सारे, लहान थोर सारे, नाचू गाऊ लागले. आई जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. खीर पुरण पोळी महिमा तुझ्या नैवेद्याला, आई महिमा नैवेद्याला. प्रसाद खाऊनी भक्त, प्रसाद खाऊनी भक्त, धन्य पहा झाला. आई जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. धूप दीप कापूर लावून केली मी आरती, आई केली मी आरती. प्रसन्न हो ग आई, प्रसन्न हो ग आई, रुसू नको माझ्यावरती. आई जय कानबाई माता, जय जय कानबाई माता, जय जय कानबाई माता, आई जय कानबाई माता. मन शांती मिळते, मन शांती मिळते, गुण तुझे गाता. आई जय कानबाई माता, आई जय कानबाई माता. कानबाई माता की जय, कनेर कानबाई माता की जय, बोल आई कानबाई माते की जय. माझी आरती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.